चंद्रपूर जिल्ह्यातील Warora तालुक्यात दोंडू हजारे यांच्या शेतात कापूस वेचणीकरता 9 महिला काम करीत होत्या. या दरम्यान सोलर कंपाऊंड ओलांडून बिबट्याने निर्मला श्रीरामे वय 45 या महिलेवर हल्ला केला. या हल्ल्यात त्या जागीच मृत्यू पावल्या. या सगळ्या महिलांसाठी दोंडू हजारे शेतमालक स्वतः राखण करत होते. या परिसरातला हा चौथा मोठा हल्ला असून गावकरी वाघाच्या दहशतीत आहेत. वनविभागाचे उपसंचालक नरवणे, पोलीस विभागाचे कृष्णा तिवारी गावकऱ्यांची मनधरणी करत आहेत. पण जोपर्यंत वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, वन विभागाचे संचालक घटनास्थळावर येणार नाही तोपर्यंत मृत शरीर उचलणार नाही अशी भूमिका अर्जुन येथील गावकऱ्यांनी घेतली होती.
मागे सुद्धा आम्ही मागण्या दिल्या होत्या, त्या मागण्यामध्ये सुद्धा यांना शूट करायला सांगितलं होतं आणि यांनी पिंजरे लावून, माहिती आहे का, पिंजरे लावून त्या वाघाला पकडण्याचा प्रयत्न केला. पण आज एवढे दिवस उलटून गेले, वाघ सापडला का रे? सापडलाय का वाघ? मग वाघ नाही सापडलाय तर अजून तिथं पिंजरे आणून काय करणार आहेत? परत आणखी 10-15 दिवस तेच, म्हणजे दुसरा अजून कोण मेला का मग आणखी पिंजरे, हेच काम सुरू राहणार का? वाघ इथं आजच्या डेटमध्ये मेलाच पाहिजे, तुम्ही मारलेच पाहिजे त्याला, नाही तर त्याचा काय बंदोबस्त करायचा करा, आम्हाला त्याची मतलब नाही. नाही तर उद्या सकाळी 6 वाजता आजूबाजूला वायगाव, अर्जुनी, आजूबाजू सर्व गावातले लोक आता येऊन राहिल्यात. उद्या सकाळी 6 वाजता सगळेच्या सगळे गावातले लोक नका कुऱ्हाडी घेऊन त्या वाघाला मारायला जंगलात जाणार आहे पक्का.
सुरक्षितेसाठी जो काही करंट लावतो त्या करंटने मेलाय तर ते लवकर त्या शेतकऱ्यावर ऍक्शन घेतात. मग मला सांगा, इथे मतभेद नाही का? दोन्ही यांनी आमचा शेतकरीच मरून राहिला आहे, या सगळ्या याच्यात शेतकरीच फसून राहिला आहे. आणि यासाठी मग हे गव्हर्नमेंट काय करत आहे आणि काय करणार आहे याचं उत्तर आम्हाला पाहिजे आहे. आणि जोपर्यंत याचा निर्णय होणार नाही, या जवळपासचे कोणत्याही गावचे लोक त्यांचे म्हणणं नीट ऐकून घेणार नाही आणि त्यांना कोणतीही अशी सुरक्षा देणार नाही.
दरम्यान चंद्रपूर जिल्ह्यातील Warora तालुक्यात अर्जुनी परिसरात धुमाकूळ घालून 4 जणांचे बळी घेणारा बिबट्या अखेर पिंजराबद्ध झाला. मागील 15 दिवसात या बिबट्याने 4 जणांना ठार केलं. यामुळे लोकांचा असंतोष वाढला होता. आता ताडोबातील बफर झोनमधील मानवावर होणारी हल्ले थांबतील अशी आशा या गावातील लोकांनी व्यक्त केली. परिणामी वनविभागाने 2 दिवसापूर्वी लावलेल्या पिंजऱ्यात रात्री बिबट्या अडकला. याला कुठं सोडायचं यावर वनविभागात विचार सुरू आहे.